गेल्या जवळपास एक वर्षापासून दसरानगर भागात पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेल्या महिलांनी 21 मार्च रोजी शेगाव नगरपालिकेवर मोर्चा काढला. शेगाव येथील दसरानगर परिसरात मागील एका वर्षापासून तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. या भागामध्ये नळाला पाणी येत नसल्यामुळे परिसरात राहत असलेल्या शेतमजूर शेतकऱ्यांना व गोरगरीब कुटुंबांना मजुरी पाडून पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. मार्च महिन्यापासून शेगाव शहरात प्रचंड प्रमाणात ऊन तापत असल्याने नागरिकांना अंगाची लाही लाही करणाऱ्या उन्हामध्ये भटकंती करून पिण्यासाठी पाणी आणावे लागते. याचा परिणाम दसरानगर भागातील रहिवाशांच्या आरोग्यावर होत आहे. त्या भागातील नगरसेवकांना तसेच नगरपालिका अधिकाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा पाणी टंचाई दूर करण्यासंदर्भात कोणतीही पावले उचलण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी 21 मार्च रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान शेगाव नगरपालिकेवर मोर्चा काढला. यावेळी मुख्याधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमध्ये नगरपालिकेत उपस्थित असलेले बांगर नावाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी चर्चा केली व त्यांची समस्या जाणून घेतली आणि लवकरच दसरानगर भागात पाणी टंचाई दूर करण्यासंदर्भात योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक पांडुरंग बोस उपस्थित होते.
दसरानगर इथून आम्ही मोर्चा घेऊन आलो. आमची पाण्याची समस्या आहे. आम्ही 2 वर्ष झाले कंप्लेंट करून राहिलो. आमची काही कोणी काळजी घेऊन नाही राहिलं. आम्ही मेंबरकडे गेलो, त्या नगरसेवककडे बी गेलो, पण काहीच नाही. आता इथेही <clears throat> 1.5 वर्ष झाले चकरा मारून राहिलं. आमची काळजी कोणीच घेऊन नाही राहिलं. आता उन्हाळा लागला. आम्ही उन्हाळ्यात आम्ही शेतमजूर, आम्ही कुठून पाणी आणा, कुठून प्या, काय करा? आमचे लेकरं लहान लहान आहेत. बिल कशा कशाचं भरा आम्ही शेतमजूर, आम्ही हातमजूर म्हणजे आज 200 रुपये किलो तेल झालं आणि पाण्याचे पैसे कुठून भरा आम्ही?
सध्या प्रशासक आहे नगर परिषदेवर, तुम्ही नगर
हां, मग आता आम्ही इकडे ते बांगर साहेब आहेत, त्यांना सांगितलं.
काय म्हणा,
आता ते म्हणून राहिले की आम्ही करतो तुमची समस्या दूर, पण आता वेळ लागेल त्या गोष्टीला थोडा. पण तरी म्हटलं आमची काही ना काही, आता उन्हाळा लागला, अजून सुरू बी नाही झाला पूर्ण, तर आता आमची एवढी समस्या आहे, आता पुढं आम्ही काय करा 5व्या 6व्या महिन्यात?
त्यांनी काय सांगितलं?
हां, ते आता तात्पुरतं करतो म्हणतात, काहीतरी अजून केलं आता काय करतात हे अजून काही आम्हाला कळलं नाही. जर आमच्यासाठी काही केलं नाही तर आम्हाला पुढची प्रोसिजर काही ना काही घ्यावं लागेल.
काय काय भूमिका राहील तुमची पुढे?
पुढं तर आम्हाला काही ना काही पाऊल टाकावंच लागेल ना, कारण आता बिन पाण्याचं तर काही राहू शकत नाही. बिना जेवणाचं राहू पण बिना पाण्याचं नाही राहू शकत. मग.
Vidarbha news bureau, Shegaon.